या पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय कैलासदादाजी पाटील साहेब या ठिकाणी आपल्याला आपलं पवित्र मत मागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला त्यांचे विचार ऐकायचे आहेत. मी पुन्हा एकदा विनंती करतो की बाहेर गावचे आमचे सर्व पदाधिकारी आले, त्यांनी व्यासपीठावर यावं. ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच, सर्व महाविकास आघाडीचे नेतेगण इथं खुर्च्या ठेवलेल्या आहेत, खुर्च्यावर आपण बसून घ्या. मी पहिल्यांदा या ढोकी नगरीतला एक निष्ठावंत शिवसैनिक, आमचा ज्येष्ठ शिवसैनिक, आपल्या या ढोकी आणि ढोकी परिसराला परिचित असणारा आमचा राजेंद्र माळी, मी आज तुमच्या समोर भगव्याची शपथ घेऊन सांगतो की आम्ही त्याला एक रुपयाही दिलेला नाही. शांबाई दादांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावं. आम्ही त्याला एक रुपयाही दिलेला नाही. त्याच्या घामाच्या हमालीचे कष्टाचे अकरा हजार रुपये तो या महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय कैलासदादाजी पाटील साहेब यांना एक मदत म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या समोर तो आपल्या या उमेदवारांना ती मदत सुपूर्द करणार आहे. मी आपल्या तमाम ढोकीकरांच्या वतीनं राजेंद्र माळी यांचे मनपूर्वक आभार मानतो. यानंतर मी आपल्या या ढोकी नगरीचे उपसरपंच सन्माननीय अमोलजी बाबा समुद्रे यांना विनंती करतो की त्यांनी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
आज आपल्या ढोकी गावामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय आमदार कैलासदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभे सभेसाठी उपस्थित असलेले कैलासदादा पाटील, या व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजयजी दादा दुधगावकर, या ठिकाणी उपस्थित असलेले पंचायत समितीचे सभा माजी सभापती श्यामभैया जाधव, तर वेळ कमी असल्यामुळे मी व्यासपीठाची माफी मागतो आणि या ठिकाणी सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित ढोकी गावातील सर्व सुजान मतदार बंधू आणि भगिनींनो, आज आज जर बघितलं तर गेल्या दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेच्या निवडणुकीत आपण कळंब उस्मानाबाद कळंब उस्मानाबाद धाराशिव या मतदारसंघातून सन्माननीय कैलासदादा यांना निवडून दिलं होतं आणि गेल्या पाच वर्षाचा कामाचा जर लेखाजोखा त्यांचा बघितला आपण तर सर्वसामान्य जनतेत मिसळून सर्वसामान्य जनतेशी नाळ जोडून त्यांच्या अडीअडचणीसाठी धावून जाणारा एक लोकप्रतिनिधी मधून त्यांची ओळख त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केली. आपण जर बघितलं तर यापूर्वीचे लोकप्रतिनिधी आपल्याला माहीत आहेत, पी ए पी ए बरोबर संपर्क पी एस पी ए बरोबर त्यांचा अगोदर संपर्क करावा लागायचा, कुणीतरी मध्यस्थी करावं लागायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला आमदार साहेबांना बोलावं लागायचं. पण आज आपले आमदार साहेब कधीही कुणी कुठेही गाडीला जरी त्यांच्या हात केला तर थांबणारे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणारे असा एक लोकप्रतिनिधी आहे. मी तर खऱ्या अर्थानं असं समजतो की गेल्या पाच वर्ष त्यांनी जनतेशी जनतेशी जोडून जोडलेली नाळ आणि केलेल्या त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावर आपल्या या गावातून त्यांना भरघोस मताची लीड देण्याची जबाबदारी आता आपली आहे. आणि दादा, मी तुम्हाला विश्वास देतो की आमचे ढोकीकर निश्चितच आपल्या या कामाची पावती म्हणून आपल्याला निश्चितपणाने चांगल्या मतानं या आपल्या गावामधून लीड देतील आणि येणाऱ्या तेवीस तारखेला आपण विजयाचा गुलाल त्या ठिकाणी निश्चितपणे उधळू असं मी या ठिकाणी ढोकी गावकऱ्यांच्या वतीनं आपल्याला शब्द देतो. आणि या प्रसंगी एवढीच विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीला जातीपातीच्या राजकारणाला राजकारणाला कुठेतरी छेद देऊन त्या ठिकाणी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या ढोकी गावातून भरघोस मताची लीड त्या ठिकाणी आमदार कैलासदादा यांना द्यावी आणि त्यांना विजय विजय दुसऱ्यांदा या ठिकाणी विधानसभेमध्ये आपल्या सगळ्यांची सेवा करण्यासाठी पाठवावं, एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कैलासदादांना विनंती करतो की आमच्या येथील वकील साहेब राजभाऊ कसबे यांना आपण आपल्या पक्षात प्रवेश द्यावा.